मित्रांनो नमस्कार. 2 दिवस झाला आपण व्हिडिओज टाकला नाही, कारण आपल्या मागं जरा लढतर चालू होती. ती काय लढतर होती मी तुम्हाला आपल्या चालू ट्रिपमध्ये सांगेन. आणि आपली चालू ट्रिप आहे सध्या डायरेक्ट हैदराबादमधून हिमाचल प्रदेश. आणि आपल्याला हिमाचलमध्ये जायचं आहे बड्डीला. बड्डी हिमाचल प्रदेश डायरेक्ट 2300 किलोमीटर. फक्त 15 मिनिटात आपण लोकेशनवर पोचतोय कंपनीमध्ये. तिथून लोड करूया आणि जाऊया. आमच्यासोबत बरंच काय काय घटना घडल्यात, त्या घटना मी तुम्हाला सांगेन. चला, गाडी झाली बघा लोड. तर एवढं एकच ड्रम आहे, बघू शकता तुम्ही किती किलो, 5 किलो टोटल, 5 किलो 47 ग्राम वजन आहे ड्रम. आणि आपल्याला जायचं आहे 2200 किलोमीटर हिमाचल प्रदेश बड्डी. चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. रात्रीचे वाजलेत 7:30 आणि आज वार आहे मंगळवार. चला, एका ठिकाणी जेवण करून ते निघालो बघा.
1 hour later.
मित्रांनो, रात्रीचे वाजले 1:30 आणि एक माझा मित्र आहे, मामाच्या मुलाचा मित्र बेगमपूरचा. आता तो गाडी चालवतोय आणि मी झोपलोय बघा निवांत पाठीमागे. तेवढाच आराम मिळेल आता. आणि सकाळी 5-6 वाजेपर्यंत आम्ही पोहोचलो. आता 5 वाजेपर्यंत घरी आंघोळ बिंघोळ करून आपण हिमाचलचा प्रवास सुरू करूया. चला तर मित्रांनो, आपण चाललोय आता बड्डी हिमाचल प्रदेश. हैदराबादमधनं गाडी भरली आणि सकाळी 5 वाजता घरी पोचलो. सोबत दोघं जण होते माझ्या मित्र, गाडी त्यांनीच चालवली. थोडा आराम मिळाला, झोप झाली. सकाळी पण झोपलो घरी आणि आता निघालोय. पाऊस भरपूर असल्यामुळे व्हिडिओ पण तिकडं बनवता आला नाही आणि समोर कॅबिनमध्ये तिघांना जरा अडचण होत होती. परत मी पाठीमागं जाऊन झोपलो.
तर आता चाललोय बघा, 5 दिवसाचं त्यांना टायमिंग सांगितलंय. आपण पोचतोय चौथ्या दिवशी. चौथ्या दिवशी पोचून गाडी खाली करण्याचा प्रयत्न करू आपण, कारण पाचव्या दिवशी रविवार येतो आणि तिथून आपल्याला 350 किलोमीटर अलीकडे यायचं आहे. दिल्लीत येऊन थांबायचं आहे ट्रान्सपोर्टला मेजरजवळ. तर चला, बरंच काय आपल्याबरोबर घडलंय, तुम्हाला पण सांगतो. चला. हे आहे बघा आमच्या गावाचं देवाचं बोकड, देवाला सोडलेलं. दरवर्षी असं एक 30-40 बोकडं सोडतात लोक. आज गणेश चतुर्थी बघा, सगळीकडे गणपतीची तयारी चालू आहे. हे आमचा शंभू चाललाय पाव द्यायला हॉटेलमध्ये. सगळं बघा गणपतीनं कलरफुल मध्ये. हे बघा महाराजा ढाबा, आबा ढाबा. मंगळवेढ्यातनं मित्रांनो बड्डी हिमाचल प्रदेश आहे बरोबर 1900 किलोमीटर. आणि आपण आत्ता CNG भरायचं आहे मंगळवेढ्यात. सध्या अवेलेबल आहे मंगळवेढ्यामध्ये CNG. तर आत्ता CNG भरल्यावर आपली गाडी कमीत कमी 200 किलोमीटर चालवायची आणि 200 किलोमीटर नंतर परत आपण CNG भरायचं. CNG गाडी मित्रांनो वाईट नाही, CNG गाडी फायद्याची आहे. जर कोणी गाडी नवीन घ्यायचा विचार करत असेल तर CNG गाडी घ्या. CNG Tata Intra V20, 20चा ॲव्हरेज आहे गाडीला आणि पेट्रोलवर 10चा ॲव्हरेज आहे. पेट्रोलची टाकीची कॅपॅसिटी 30 लिटर आहे, 40 लिटर पेट्रोल बसतंय. आणि CNG कुठल्याही पंपावर बसवला तर तुम्ही CNG 12 kilo बसतोय, पण 200च्या पुढं प्रेशर असेल तर 14 किलो CNG बसतोय. म्हणजे आपली 250 ते 300 किलोमीटर गाडी जाती 14 किलो जर CNG बसला तर. तर असं. आणि डिझेलच्या गाडीला जेवढं भाडं तेवढंच ह्या गाडीला भाडं असतं. तर आलाय बघा CNG. गर्दी काहीच नाही. मेसेज आला होता गर्दी कमी आहे म्हणून CNG पंपातून. चला.
92 रुपये रेट आहे. तर मित्रांनो, CNG भरून झालेला आहे आपला. तसा काय म्हणावा असा प्रेशर नव्हता. एक कांडी कमी झाली बघा, तरी पण 200 किलोमीटर जाते. 200 किलोमीटरला आपण भरू. आता दुसरं काम आहे आपलं पाणी. पाणी घ्यायचं आपल्याला थंड. थंड पाणी घेऊ आणि नॉनस्टॉप आपला प्रवास 200 किलोमीटरचा सुरू करू. तर हे आलं बघा जाधव जलधारा. एकदम थंड पाणी मिळतंय. 3 दिवस थंड पाणी जसं आहे तसं राहतंय. चला मित्रांनो, पाणी घेऊन झाले आपलं. पाणी म्हणजे कसं आहे, आपलं गावाकडचं पाणी, मंगळवेढ्याचं पाणी 3 दिवस आपल्यासोबत राहत आहे, 3-4 दिवस. तिकडे काय पाणी बरोबर नाही. तसं तर मी बाहेरचं पाणी पितच नाही, पण बाटली जरी घेतली 1 लिटरची तरी 20 रुपये. आता कुठेही जावं 20च रुपये घेते बाटली. बाटली असती साधीच, पण 20च रुपये घेत. पण तसं करायचं नाही मित्रांनो. 20 रुपये जर घेत असेल तर ओरिजिनल बिसलरी कंपनीचीच बाटली घ्यायची, बरोबर आहे ना? तर हे आहे बघा आमचं दामाजीचा पुतळा, श्री संत दामाजी पंत. मोठ्या दुष्काळामध्ये लोकांना मदत केलेली, स्वतःच ज्वारीचं कोठार खोलून. आणि समोरच आहे ST stand, तिथून ST आली बघा बाहेर. मंगळवेढा बस स्थानक. जागोजागी पोलीस उभा आहेत आज, कारण गणेश चतुर्थी पण आहे आणि आपल्या मनोज नादा जरांगे पाटील यांचा मोर्चा पण आजपासून सुरू होतोय. आमच्या मंगळवेढ्यातून सायकलवर गेलेत काय मराठा बांधव, वारी परिवार, तिघं जण गेलेत काहीतरी, तिघं जण सायकलवर. चल.
चलो मुंबई, आता माघार नाही. पंढरपुरात बघा आज गर्दी किती आहे. आज गणेश चतुर्थीमुळं सगळ्यांची धावपळ चालू आहे. मुहूर्त कितीच आहे काय माहिती मूर्ती.
Turn right.
नदीला पाणी भरपूर आहे बघा. शेतकऱ्यांना पण फायदा झाला आता.
In 300 meters, turn left.
आणि येणाऱ्या भाविक भक्तांना सुद्धा आंघोळ विंघोळ करायला मस्त झालं. आणि काय मशीनचा घोळका हट. पंढरपूर आणि टेंभुर्णीच्या मध्ये बरोबर पाऊस चालू झाला. मोठा नाही पाऊस, बारीकच आहे. पण आज नाही पडला तर बरं होईल पाऊस, कारण गणपती आज आगमन गणपतीचं सगळं किचकिच. आणि मित्रांनो, ह्या भाड्याला आपण जाणार नव्हतो, पण नाही इलाज असतो, आपल्याला जावं लागणार, कारण मोर्चामध्ये आपल्याला पण सहभागी व्हायचं होतं म्हणून दादा जरांगे पाटील. पण आपण गाडीचा नंबर दिला होता आपल्या दुसऱ्या 7744, जुनी गाडी जी आपली आहे ती. आणि ती गाडी काही कारणामुळं गॅरेजमध्ये पाठवावी लागली आणि तिच्या जागेला बघा ही गाडी चालली. आणि गाडीमध्ये वजन आपल्या फक्त 5 ते 6 किलो वजन आहे गाडीमध्ये. त्यांच्या मटेरियलचं 3 किलो वजन आहे आणि बाकीचं त्यांच्या त्या ड्रमचं वजन आहे. तर असं, आणि त्यांना डिलिव्हरी पण अर्जंट पाहिजे. बघूया आता कधी पोचतंय कधी नाही. आणि यूट्यूबवर आपण मोबाईलमधून बघतोयच जरांगे पाटील कुठंपर्यंत जातात, काय चाललंय. बातम्या बघायला तर सोडायचं नाही आता 2-3 दिवस. लवकरच आपण पण येऊन मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आपल्याला पण. चला, करमाळ्याच्या जवळ आले बघा. काहीतरी टाइमपास घ्यावं म्हटलं. हे बघा कशी वाफ निघाली गरम गरम स्वीट कॉर्न उकडलेलं. चला आता खात खात जाऊ आणि करमाळ्याच्या पुढं आपल्याला CNG भरायचं आहे चपडगाव.
चलो.
चौसाळाला आलोय बघा. इथं पण महानगर गॅस आहे मुंबईचा आणि रेट आहे 85 रुपये 50 पैसे. मुंबईला 79 रुपये. बघा किती मोठा बोर्ड लावला, मस्त दिसतंय. गाव पाटोडा. ब्रिज कसं बघा सजवलंय झेंड्यानं. शिवाजी महाराजांचा फोटो आहे झेंड्यावरती. लांबून मस्त दिसतंय बघा. पाटोडा गावाचं नाव आहे पाटोडा. पाटोदा नाही बरं का, पाटोडा. तर मित्रांनो, आता वाजले 5 आणि 5 वाजता मला असं समजतंय की मी ज्या रोडनं चाललोय त्या रोडलाच आंतरवली सराटी. आता सध्या माझ्यापासून 30 किलोमीटर आंतरवली सराटी राहिली. आणि ह्या बघा, आपल्या मराठी बांधव चाललेत मुंबईकडे.
हाँ, हमारे उधर हाँ, किशोर है.
आपण आलोय बघा मंगळवेढ्यातनं बरोबर 440 किलोमीटर. 440 किलोमीटर आपली गाडी आतापर्यंत चालली आहे सकाळपासून. आणि आता आपला प्रवास इथंच नाही संपणार, कंटिन्यू चालू ठेवायचा जोपर्यंत झोप लागत नाही तोपर्यंत. चला मित्रांनो, आता वाजलेत 8:45 आणि आपण प्रवास चालू केलाय दुपारी बरोबर 12 वाजता, म्हणजे जवळजवळ 8.5 तास झालेत. 8.5 तासात आपण 450 किलोमीटर प्रवास पूर्ण केलाय आणि अजून एक 100 किलोमीटर जाऊ शकतो. चला बघू कुठं झोप लागते तिथं भेटू. तर मित्रांनो, आपण पोचलोय धुळे. इथून बघा, राईट मारलं तर जळगावला जात आहे, नागपूरला जात आहे, नागपूर 500 आणि इंदोर आपल्यापासून आहे 260 किलोमीटर. 260 किलोमीटर इंदोर. तर बघू, पंपावरती जाऊ आता.